नमस्कार, तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. जसं की तुम्ही पाहू शकता, घरात रांगोळी काढली जात आहे, संपूर्ण घर फुलांच्या माळांनी सजवलं गेलेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाळणा सजवला गेलेला आहे, कारण आज आहे आमच्या बाळाचं बारसं. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण आंब्याच्या डहाळीतून 5 पानं काढून घेतलेली आहेत. पाचवी पूजनाप्रमाणे आज देखील मुटक्या आणि घुगऱ्यांचा नैवेद्य केलेला आहे. तो नैवेद्य या पानांवर ठेवला आहे. हळद, कुंकू, तांदूळ वाहून हे 5 नैवेद्य आपण देवांसाठी ठेवलेले आहेत. मग आपण मटकी, मूग, ज्वारी, चणे हे धान्य पेरणार आहोत. जसं बी पेरलं की त्यातून नवीन रोपटं उगवतं, तसंच बाळाचं आयुष्य आता सुरू होतंय. तर वाढ, विकास आणि फुलण्याचं प्रतीक म्हणून धान्य पेरलं जातं. आता स्वयंपाकघरातून वरवंटा घेऊन त्याला बाळाचं टोपडं घातलं आहे. वरवंटा मजबूत, जड आणि स्थिर असतो, म्हणून बाळाआधी पाळण्यात हा वरवंटा ठेवला जातो आणि बाळाचं आयुष्य असंच भक्कम आणि निरोगी राहो अशी शुभकामना केली जाते.
अर्जुन द्या, दुर्गा घ्या, लक्ष्मी घ्या, बोल लक्ष्मी द्या.
बारशासाठी आज बाळाला खास खणाचा ड्रेस घातला आहे. पाचवी पूजनातला लाल धागा तिच्या हातापायांमध्ये बांधून घेतला आहे. त्यानंतर घे लोटा हो मोठा असं म्हणत बाळाला पाळण्याकडे आणलं जात आहे.
घे लोटा हो मोठा, घे लोटा हो मोठी, लवकर हो मोठी.
मग बाळाला राम घ्या लक्ष्मण घ्या असं म्हणत पाळण्याच्या वरून खाली फिरवलं जात आहे. राम आणि लक्ष्मण ही नावं संरक्षण, सद्गुण आणि धैर्य यांची प्रतीक मानली जातात. बाळाला असं फिरवणं म्हणजे बाळ देवाच्या संरक्षणात राहो, बाळाच्या आयुष्यात सद्गुण आणि ताकद येवो अशी प्रार्थना करणं होय.
राम घ्या, अर्जुन द्या, लक्ष्मण घ्या, दुर्गा घ्या, लक्ष्मी घ्या.
आजीचं काय खरं ना आता.
वाका वाका म्हणते तिकडं. आजी वाकतच नाही. सीता द्या, झाका.
त्यानंतर घरातल्या छोट्या मुलामुलींची पाठ पाळण्याला लावून त्यांना गिफ्ट्स दिली जात आहेत.
घ्या.
आणि आता तो सगळ्यात खास क्षण आला आहे, बाळाच्या कानात तिचं नाव सांगण्याचा. बाळाची आत्या आता हळूच बाळाच्या कानात बाळाचं नाव सांगतीये आणि हे गोड गुपित आम्हालाही सांग असं म्हणत बाकीचे बाळाच्या आत्याच्या पाठीवर हलकीशी थाप मारतायत.
सांगितलं पूर्व
तुम्ही ऐकलं का विचार?
ऐकलं त्यांनी मध्ये अशी अशी करायला लागली.
ऐकलं, खुश झाली ती.
आता लखोटा उघडून आम्ही बाळाचं नाव सर्वांना दाखवणार आहोत. तर आमच्या बाळाचं नाव आहे राधिका.
राधिका.
तुम्हाला नाव कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आता सगळ्याजणी मिळून बाळासाठी पाळण्याची गाणी गातायत.
मखमली मखमली दिव्याच्या ज्योती, तान्या बाळाची मखमली टोपी, बाळाची आई गेली सुतार आळी,
बाळाची आई गेली सुतार आळी.
सुतार दादा सुतार बाई,
सुतार दादा सुतार बाई,
बाईचा पाळणा
झाला की नाही?
आता देते मग देते उशीर झाला,
आता देते मग देते उशीर झाला.
घरी बाळाने धिंगाणा केला, जो बाळा जो जो रे जो.
घरी बाळाने धिंगाणा केला, जो बाळा जो रे जो.
बाळाची आई गेली शिंपी आली,
बाळाची आई गेली शिंपी आई.
शिंपिया दादा शिंपिया बाई,
शिंपिया दादा शिंपिया बाई,
बाळाचं अंग टोपर झालं की नाही?
बाळाचं अंगण टोपर झालं की नाही?
आता देते मग देते उशीर झाला,
आता देते मग देते उशीर झाला.
घरी बाळाने
धिंगाणा केला, जो बाळा जो रे जो. बाळाची आई गेली सोनार आळी.
सोनार दादा सोनार बाई,
सोनार दादा सोनार बाई, तळे झाले की नाही?
बाळाच्या शिक आता देते मग देते उशीर झाला,
आता देते मग देते उशीर झाला.
घरी बाळाने धिंगाणा केला, जो बाळा जो जो रे जो.
घरी बाळाने धिंगाणा केला, जो बाळा जो रे जो.
शेवटी एका पाठोपाठ एक असं करून सर्वांनी माझी ओटी भरली.
त्यानंतर सर्वांनी एकत्र बसून जेवण केलं आणि हा कौटुंबिक सोहळा अगदी आनंदात पार पडला. हा सुंदर दिवस तुमच्यासोबत शेअर करता आला याचा खूप आनंद आहे. जर तुम्हाला आमच्या बाळाचे असेच मोमेंट्स बघायला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये आमच्या छोट्या राधिकाला आशीर्वाद नक्की द्या. धन्यवाद.